नवं कर विधेयक आज संसदेमध्ये सादर केलं जाणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन नवं आयकर विधेयक सादर करतील. कर वर्ष ही नवी संज्ञा वापरली जाणार आहे. अर्थसंकल्पावर प्रलंबित असलेलं उत्पन्न कर विधेयक आज केंद्र सरकार लोकसभेत सादर करणार आहे. प्राप्तिकर कायद्यात सुधारणा करणारं विधेयक लोकसभेत सादर करण्यासाठी सूचीबद्ध करण्यात आलंय. काल लोकसभा सचिवालयानं एक दिवस आधी प्रसारित केलेल्या अजेंड्यानुसार अर्थमंत्री निर्मला सीतारामन आयकर विधेयक 2025 सादर करतील. त्यामुळे या विधेयकात नेमकं काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर नव्या आयकर कायद्यामुळे नेमके कोणते बदल होणार आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आयकर प्रणालीची भाषा आणि प्रक्रिया सुटसुटीत करण्यासाठी नवा कायदा आणला जाईल. नव्या आयकर विधेयकामुळे 60 वर्ष जुना आयकर कायद्यात बदल होणार आहे. मंजुरीनंतर नवा आयकर कायदा 2025 आयकर कायदा नावानं ओळखला जाणार आहे. एप्रिल 2026 पासून नवा आयकर कायदा लागू होईल. जुना आयकर कायदा 880 पानी तर नवा कायदा 622 पानी आहे. नव्या कायद्यानुसार करवर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत असेल. काही प्रकरणांमध्ये कंपन्यांसाठी कस्टमाइज कर वर्षाची परवानगी असेल.